नमस्कार, आपण आहोत ब्राह्मणी गावात. आज चंपाषष्ठमी. ब्राह्मणी गावातील मानमोडी वस्ती परिसरात खंडोबा मंदिर आहे. गेल्या अनेक वर्षापासून, अगदी अनेकांना आठवत नाही एवढ्या दिवसापासून या ठिकाणी दरवर्षी सालाप्रमाणे चंपाषष्ठीला 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम सुरू असतो. आणि आपण सर्व लाईव्ह दृश्य पाहतोय, अगदी एकाला एक अशा बांधलेल्या परिस्थितीमध्ये, अशा अवस्थेमध्ये या गाड्या आपल्या ठिकाणी दिसत आहेत. खरं तर वर्षभर हा कार्यक्रम पाहण्यासाठी अनेक जण आतुर असतात. अगदी लहान लेकरापासून तर ज्येष्ठांपर्यंत अनेकांना असं वाटतं की मला हे 12 गाड्या ओढण्याचं जे भाग्य आहे ते कधी मिळेल. खरं तर या परिसरातील भगत रामभाऊ हापसे यांच्या पिढीपासून त्यांची तिसरी पिढी आज 12 गाड्या ओढण्याचं काम करत आहे. भगत ज्ञानेश्वर हापसे यांच्या माध्यमातून हा 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी सुरू होईल. आपण सर्व दृश्य पाहतोय, अनेक लहान लेकरं, ज्येष्ठ श्रेष्ठ, महिला भगिनी मोठ्या संख्येनं दरवर्षी या ठिकाणी येत असतात. मोठा जल्लोष, भंडाऱ्याची उधळण करत हा आनंद सोहळा पाहण्यासाठी अनेक जण उत्सुक असतात. आपण सर्व दृश्य या ठिकाणी पाहिलेत. एका पाठोपाठ अशा तब्बल एक नव्हे तर 12 बैलगाड्या या दृश्यातून आपला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अगदी थोड्याच वेळात हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी सुरू होईल. तत्पूर्वी धन्यवाद.